आजीनाथ दादा, good night, direct good night. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय, झोपा तुम्ही, झोपा. तुम्हीच तर बोलले गुड नाईट वा. हो. राणा दादा हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मीनाक्षी डॉली, लाईव्ह वर थांबू का व्हिडिओ बघू? थांबा की. राणा दादा म्हणते बाय बाय कल्याण ताई. अरे, तू पण चाललास का? एकदा व्हिडिओ बघा, नाही तर काही हरकत नाही, लाईव्ह वर थांबा. मीनाक्षी शिंदे, राणा पाटील दादा नमस्कार. आजीला दिवसभर झोपा घेता आणि रात्री जागे राहते. हो, दिवसभर कुठे झोप घेतली बाबा. राणा दादा नमस्कार. राणा दादा, झोपते तू पण? ओके, ठीक आहे, झोप, बाय, गुड नाईट. मीनाक्षी मावशी हसत आहे. रवी म्हणते हाय रवी, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आजीना दादा, मी झोपतो बरं. कशा आहात तुम्ही? मी मस्त. तू कसा आहेस रवी दादा? जेवण झालं का? ओके, बाय आजीनाथ दादा, गुड नाईट. झालं का जेवण वगैरे काही? हो, जेवण झालं माझं. तुझं झालं का? मीनाक्षी मावशी, Ravi oh my god, Ravi oh my god. 4 number like done, thank you. मला झोप येत आहे. झोपा झोपा तुम्ही, गुड नाईट. मीनाक्षी मावशी, डॉली हो का? रवी दादा म्हणते मावशी नमस्कार. राणा दादा म्हणते आजीनाथ दादा नमस्कार. रवी भाऊ, मानसी मावशी नमस्कार. समा दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आजीनाथ दादा म्हणते दमलो आज. बरं बरं, झोपा मग. राणा दादा म्हणते बाय. मीनाक्षी मावशी म्हणते समाधान नमस्कार. <clears throat> त्यांनी सपोर्टिंग कमेंट करत आहे. मला पण झोप येत आहे. हो का? समाधान मध्ये डॉली, मीनाक्षी मावशी, पाटील दादा, राणा दादा सर्वांना नमस्कार. लाईक डन. दादा, झालं का जेवण? Thank you like केल्याबद्दल.
झालं का जेवण? राणा दादा म्हणते समाधान दादा नमस्कार. जेवण झालं का सर्वांचं? मी पण झोपतो मंडळी. ओके बाय सर्वांना, शुभरात्री. माऊली कुठं आहे? माऊली दादा काय माहिती, दुपारी आला होता लाईव्हला माझ्या माऊली दादा. लाईक डन पण दुपारच्या लाईव्हवर. लाईक डन पण दुपारच्या लाईव्हला.
कशी दिसते?
काय चांगली चांगली दिसते.
हं?
आशिष राज, हाय, हॅलो.
हे बघ. हं?
कलर नाही आवडत.
म्हणजे सिल्वर मध्ये आहे ना, मेटल आहे ना, ओरिजिनल. 2 वर्ष वॉरंटी.
कल्याण, तू माझ्या मनातलं कसं ओळखते की?
नॅशनल आणि इंटरनॅशनल, नॅशनल आणि इंटरनॅशनल दोन वॉरंटी आहेत.
हो का?
3-2 वर्ष. हे बघ, एवढा जाड बेल्ट आहे.
चांगले.
हं?
चांगली आहे. कल्याणताई, तू माझ्या मनातलं कसं ओळखते की तुलाच बोललो होतो ताई मी. हो का?
महाग आहे यार पण लय.
संगीता ताई म्हणते हाय कल्याणताई नमस्कार.
हं.
झोपा, सकाळी जायला लागते तुम्हाला, अलाराम लावा. संगीताताई हाय, कल्याणताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ओळखते बरोबर. संगूताई म्हणते like done, thank you so much. Rana नमस्कार. राणा दादा मध्ये संगू दिदी, मीनाक्षी मावशी संगीताताई जेवण झालंय का? संगीताताई मध्ये मीनाक्षीताई नमस्कार. संगूताई मध्ये मीनाक्षीताई जेवण बाकी आहे. राणा दादा मध्ये संगू दिदी झालं का जेवण? गेली वाटते ड्युटीवर. संगूताई मध्ये तुमचं झालं का जेवण ताई? मीनाक्षी मावशी मध्ये ड्युटी का? संगीताताई, संगीताताई जेवण झालं का? ड्युटीला आहे का? हो राणा दादा, ड्युटीला आहे मी. कधीच झाले जेवण. जितेन, कैसे हो? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? स्वागत है आपका लाइव में. नए होंगे तो चैनल को सब्सक्राइब करिए. संगीता ताई म्हणते आता जेवण करायचे आहे मला, साडे नाही 11 वाजता जेवण करणार. हो का? <clears throat> Rana दादा, मीनाक्षी मावशी जेवण झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. बरं बरं. मीनाक्षी म्हणजे डॉली गुड नाईट, व्हिडिओ बघते तुझा, झोप येत आहे. बरं बरं मावशी, ठीक आहे, बघा बघा, झोपा तुम्ही, गुड नाईट. राणा.
<laughs> हे कशाबद्दल पण शुभेच्छा देतोय आज. राणा, काय प्रकार हा तुझा? बघा मावशी व्हिडिओ पूर्ण एक काल टाकलेला. कालचा बघितला नाही ना तुम्ही? कालचा बघा, 10 मिनिटाचा असेल, बघा पूर्ण. आणि <coughs> बोला, कमेंट करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बघते मी, बघितला नाही ना. हो का? कल्याणताई, आज 7 वाजता प्रीमियर होता का? मी शिवपुरांचा महाराजाला जेवण करण्यासाठी घरी आणलं होतं, मग येणं नाही झालं मग. अरे बाबा, आज प्रीमियर नव्हता माझा. मंगळवारी येतात डायरेक्ट, मंगळवारी आहे. मंगळवारी प्रीमियर आहे माझा. मावशी योगेश नमस्कार सर्वांना, बाय बाय. योगेश दादा, लाईक डन कर. संगुताई म्हणते, तुझे झाले कलुताई जेवण? हो, जेवण झाले माझे. अच्छा, पण खूप गॅप आहे. हा ना, मग हप्त्यातून 3 दिवस टाकते ना मी. मंगळवार, बुधवार नाही, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार, 3 दिवस. आणि 2 दिवस हे गॅप म्हणजे कसा गॅप नाही, फक्त 2 दिवस मधले नाही टाकत. रविवार सोमवार नाही टाकत, डायरेक्ट मंगळवार. 3 दिवस हप्त्यातून. एक दिवस व्हिडिओ बनवते. संडेला मी नाही करत, नाही व्हिडिओ वगैरे नाही बनवत मी संडेला. संडेला वेळ नाही भेटत ना, मग मग मी मंगळवारी टाकते. संगू दिदी, झालं का जेवण माझं? कारण राणा दादा, गॅप नाही. आता मी असंच करणार, मागच्या वेळेस असंच केलं ना. बरोबर 3 व्हिडिओ 3 टाकायचे हप्त्यात. चालते ना. ओके राणा दादा, चालते ना तसं पण 3 ओके आहे ना, एक दिवस आड. बोला, कमेंट करा सर्वांनी. कमेंट अटकला का? संगू दीदी, घरून नाही का जेवण करून निघत तू? राणा दादा, बाय बाय, घरी जात आहे. ओके.
ओके दादा, सावकाश जा. सावकाश जा. संगू दीदी, कल्याणताई घारीचा खायला आयटम माहिती आहे का? कल्याणी संगू दीदी, कल्याणताई घारी हा खाय
घरी आहात.
घारी हा खायचा आयटम माहिती आहे का? घारी कसली घारी? दा दर्द कल्याण मॅडम, तुम्ही कुठून आहात? Prashant Chandrapur. PG YouTube studio 1 million. Kalyani madam कुठून आहात? प्रशांत चंद्रपूर. हो का? प्रशांत आहे का तुम्ही? मी पुणे. म्हणतात ना घाऱ्या ताकापासून बनवतात ना? हम्म. कधी बनवतात ताकापासून घाऱ्या? नाही माहिती. घाऱ्या. मॅडम नको बोलू इथं, बाकी कुठं पण कोणाला पण बोल. गेले का सगळे? उगाचच लेट लाईव्ह चालू केली मग मी. लवकर करायला लागत होती. पिक्चर लावला होता. अरे सिलेंडर गेलं होतं स्वयंपाक करता करता, मग वेळ झाला. नंतर मग अशी लावायला होता मूवी 9:15 वाजेपर्यंत संपला असता तो मूवी. पण मग ते लगेच मग मध्येच सिलेंडर आणायला गेले तुझे दाजी. स्वयंपाक करता करता सिलेंडर गेलं.
पिक्चर पाहत होते ना, मग रोज तर कानात कॉर्ड घालूनच असतात म्हणलं बघा, हो की नाही? मग तेवढ्या वेळात मग मी ते सिलेंडर आणेपर्यंत मग तेवढ्या वेळात मी 2-3 शॉर्ट व्हिडिओ बनवून ठेवली, उद्यासाठी लागेल ना. पुरी कशी बनवतात ग? त्यामध्ये पाणी टाकून मळतात, तसंच ताक मिक्स करून बनवतात तशा घऱ्या. हो का? काय माहिती, मी नाही खाल्लं कधी. सगळे गेले का? मी तर 2 दिवस झाले व्हिडिओ पण नाही केला शूट. खरं सांगायचं झालं तर माझं रिकामपणच नाही झालं ना. उद्या मला शूट करून ठेवायचे आहे. 2 व्हिडिओ शूट करून ठेवते मी उद्या. एक आहे आता परवासाठी लागल ना पटकन. आज मी पेस रिकामी केली मोबाईलमधली. मग पेस नाही माझ्या मोबाईलमध्ये, म्हणजे हो आहे पेस, पण ते जे गुगलची पेस आहे ना पूर्ण, ते पूर्ण भरली होती. फोटो डिलीट केले मग जे व्हिडिओ होते ना, खूप सारे व्हिडिओ होते, 500-600 मी डिलीट केले मगाशी. उद्या नक्की आपला कैलादादावरचा व्हिडिओ येणार आहे संध्याकाळी. हो का? बरं बरं. तर मग मी हे केलं, डिलीट केलं, स्पेस रिकामी केली पूर्ण. ते यूट्यूबमधून आपला ईमेललाही आला होता मला, स्टोरेज फुल झाली म्हणून. मग ते पूर्ण लागेला मला पण पेज रिकामा कर. मग ते आता मग मला व्हिडिओ बनवायला चांगलं होईल ना. आता पहिलेचे जे आता त्या दिवशी मी काहीतरी 12-16 शॉर्ट व्हिडिओ बनवून ठेवले. 16 नाही, 14 का काहीतरी शॉर्ट व्हिडिओ बनवून ठेवले. आता संपलेत ते. आज बनवणार, आज मी 4 बनवले मग अशी, आता उद्यासाठी, आता उद्या बनवून ठेवून डायरेक्ट हप्त्याभराची. लवकर होते बनवणं, काही वेळ नाही लागत. एका तासात कितीतरी व्हिडिओ बनवून घ्या तुम्ही. संगू दीदी काळजी घ्या. आणि व्हिडिओला व्ह्यूज बघितले का तू? म्हणजे रोज 30, 40, 50 सब वाढत आहे.
राणा दादा, संगू दीदी काळजी घ्या. आज 1650 कंप्लीट झाले माझे सब. बनवून ठेवायचे ना अगोदर? हा, बनवूनच ठेवते मी अगोदरच. 1650 झाले माझे कंप्लीट. कैला दादा 8 number like, 8 number. Thank you so much Kailas दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? कसे आहात दादा? लाईक केलं, लाईक केलं, thank you, thank you. झालं का जेवण दादा? कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. अरे वा, खूप छान काम. मग आयडिया कोणाची वर्क झाली? तुझीच. अरे वा, खूप छान काम. मग आयडिया कोणाची वर्क झाली? तुझीच. थांबा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. परवा दिवशी मी काय बोलली होती तुला? 3 दिवस आधी 1500 होते माझे सब बघ. केलं तर मला छान छान फोटो पाठवा तुमचे. मी काय म्हणले तुला त्या दिवशी? 15 दिवस, 2-3 दिवस आधी माझे 1500च झाले ना. आज डायरेक्ट काल 40 सब वाढले, आज 40 सब वाढले. रोज वाढत आहे, 30, 40, 50 सब वाढत आहे माझे रोजचे. मी सिंगर आहे, पण माझी तब्येत बरी नाही म्हणून मी माझे व्हिडिओ नाही मुलांचे अपलोड केले आहे. प्रशांत चंद्रपूर. ओके ओके दादा, तुमचं चॅनल आहे का? Studio PG YouTube studio. Okay दादा, एक कमेंट टाकून ठेवा फुल वॉच करून आणि सपोर्ट करून ठेवा, मग मी तुम्हाला रिटर्न करेल. ठीक आहे प्रशांत दादा. माझं झालंय. Thank you, thank you supporting comment केल्याबद्दल दादा, thank you so much. धन्यवाद कैलास दादा, धन्यवाद. धन्यवाद दादा, धन्यवाद. केलं तर तुमचे छान छान फोटो पाठवा मला. <laughs> ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. छान छान एवढे फोटो निघत नाही माझे. पाठवतो, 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 पाठवतो. छान एवढे फोटो निघत नाही माझे. <laughs> कैला दादा.
का कले दादा, तुमचे पटक्यावरील फोटो आहे की? पटक्यावरील? बोला, कमेंट करा सर्वांनी. दे दादा, कोणते दादा? कोणते पण छान छान फोटो पाठवा. सॉरी. कल्याणताई, खरंच झोप येत आहे ग. बरं बरं, झोप. मी पण झोपते मग थोड्या वेळाने. झोप राणा दादा, झोप बाय, झोप, बाय बाय. ओके. बोला, कमेंट करा. सुबनकर दास, हाय कल्याणी. उद्या 10 वाजता जॉईन लाईव्ह घेता का? हो हो, घेऊ ना, चालेल, काही हरकत नाही. लिंक टाकेल मग मी तुला. मी टाकणार पण लिंक. <laughs> मी टाकेल लिंक.
हा.
हा, घेऊ रे राणा दादा, पण मी टाकेल लिंक तुला, ठीक आहे? चालेल ना? कैसे हो?
कैलास ताई, तुझी प्लेलिस्ट आहे का? ते चालू करून मला आता झोप येत आहे. आहे माझ्या प्लेलिस्ट पहिलेच्या, म्हणजे जे रेसिपीचे व्हिडिओ टाकायची ना, त्याच्या आहे ना माझ्या प्लेलिस्ट आहे. कैलास दादा, हो तूच टाक. हो हो, मी टाकते. घेऊ की घेऊ मग जॉईन लाईव्ह. कैसे हो? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो भाई? उद्या 10 वाजता जॉईन लाईव्ह घेता का? चालेल, घेऊ घेऊ. स्क्रीन कास्ट लाईव्ह येते का कल्याण ते?
सगळीकडे एका जागेवर नको, एकाच जागेवर नको करू.
स्क्रीन कास्ट लाईव्ह येते का कल्याण ताई? स्क्रीन कास्ट याले काही नाही, पण ते ना डोकं घुमते ना, त्यांनी ते कमेंट करू करू बाकीचे करतात ना, त्यांना ते वेगळंच दिसते माहिती आहे का? लय डोकं फिरल्यासारखं होते त्या लाईव्हने मग, असं म्हणतात ते. डोळे फिरतात डोळे स्क्रीन कास्टने. बोलता नाही येत त्याच्यावर. आपण जर बोलायला गेलो म्हणजे म्यूट करून नाही ठेवलं, म्यूट आपलं अनम्यूट जर गेलं ना, डायरेक्ट डोळेच घुमतात. आदिर मावशी नमस्कार, स्वागत आहे. डॉली नमस्कार. मावशी, झालं का जेवण? कैला दादा म्हणते प्लेलिस्ट लावून देतो आता तुमची. बरं बरं, लावून द्या कैला दादा, धन्यवाद. माधुरीताई नमस्कार. माधुरी मावशी म्हणते जॉईन लाईव्ह का आता? नाही नाही, उद्या घेऊ ना आम्ही जॉईन लाईव्ह मावशी. कैला दादा नमस्कार. 9 number like, thank you so much मावशी. झालं का जेवण मावशी? उद्या सकाळी घेऊ म्हणते. उद्या सकाळी घेऊ आम्ही 10 वाजताची लाईव्ह जी राहते ना माझी, तेव्हा घेऊ आम्ही दोघं जॉईन लाईव्ह. 23 व्हिडिओची प्लेलिस्ट चालू करून देत आहे 23 व्हिडिओची. ओके ओके, करा कैला दादा, धन्यवाद धन्यवाद. मी पण बघेल तुमचे सगळे व्हिडिओ, ठीक आहे? न स्किप करता, ते पण ॲड न स्किप करता बघेल. कैला दादा म्हणजे 23 व्हिडिओची प्लेलिस्ट चालू करून देत आहे व्हिडिओची. हो हो, ते बघा, लॉंग व्हिडिओच आहे ना, पण ते लॉंग व्हिडिओचीच आहे ना? नाहीतर मग एक शॉर्ट व्हिडिओची पण आहे मोठी, पण शॉर्ट व्हिडिओची करून दिलेलं काही फायदा नाही म्हणा, लॉंग व्हिडिओचीच करा. तेच तर आता जॉईन लाईव्ह घेतली तर मी झोपणार. नाही नाही, आता नाही घेणार, उद्या सकाळी घेऊ आम्ही. म्हणते दीदी घेऊ म्हणते आपण, ठीक आहे. Okay, bye bye. Okay bye दादा, धन्यवाद.
मला आता याची जे मी हे बनवत आहे ना, जे व्हिडिओ आता शूट करत, आपलं जे व्हिडिओ टाकत आहे ना मी, त्याची प्लेलिस्ट बनवून ठेवा नवीन प्लेलिस्ट तयार करायला लागते आता मला. वाल्मिकी जय वाल्मिकी जय वाल्मिकी. रवी दादा धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. Thank you so much. Thank you, thank you, thank you Ravi. झालं का जेवण रवी दादा? जय वाल्मिकी. धन्यवाद धन्यवाद. गेले का सगळे?